Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इथे जान्हवी फोनवर बोलत असते. तेवढ्यातच तिथे कावेरी आलेली असते आणि कावेरी म्हणत असते, मी काय म्हणते ऐक ना जान्हवी, मला त्या मुलाशी बोलायचं आहे. तेव्हाच कावेरीला त्या मुलाशी बोलण्यासाठी जान्हवी त्या मुलाला म्हणत असते, अरे ऐक ना समीर, इथे माझ्या वहिनीला ना तुझ्याशी बोलायचं आहे. तेवढ्यातच आता ती फोन स्पीकरवरती टाकते आणि फोन स्पीकरवरती टाकल्यानंतर तो मुलगा इकडून म्हणत असतो, काय चाललंय काय तुझं, तू डोक्यावर पडली आहेस का, तू अशी कशी वागू शकतेस, मी तुला किती वेळा सांगितलेलं आहे की मला कोणाशी बोलायचं नाही आहे किंवा कोणाशी लग्नसुद्धा, तुझ्याशी लग्नसुद्धा करायचं नाही. ह्या सगळ्या गोष्टी मी इथे तुला सांगितल्या आहेत, तरीसुद्धा इथे तू पुन्हा पुन्हा ह्या सगळ्या गोष्टी का आणि कशामुळे बोलतेस. तर दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की मला जो काही कागद मिळालेला असतो त्या कागदावरचा मजकूर वाचल्यानंतर इथे मा विचार करत असतात, म्हणजे 20 वर्षापूर्वीचा जो काही भूतकाळ आहे, ज्या काही घडलेल्या गोष्टी आहेत त्या गोष्टी मात्र अजूनसुद्धा कोणीतरी विसरलेलं नाही आहे, अजूनसुद्धा त्या सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा माझ्यासमोर येणार आहेत का, असा मा इथे विचार करत असतात. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की इकडे कावेरीला आता त्या मुलाचे सत्य समजलेले असतं आणि तेव्हा कावेरी म्हणत असते, काय गं मला एक गोष्ट सांग, अजूनसुद्धा इकडे तुला असंच वाटतंय का की इकडे जो तो मुलगा जो आहे तो मुलगा इथे तुझ्यावर प्रेम करतो आणि तो तुझ्यासोबत लग्न करणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी अजून तुला अशाच वाटतायत का, बोल ना, सांग ना मला हे सगळं, असं कावेरी तिला विचारत असते. आणि त्या मुलाने सरळ सरळ इथे स्पष्टपणे नकार दिला आहे. हे बघ, विद्यावहिनीचा भाऊ विशाल हा खूप चांगला मुलगा आहे, प्लीज तू नाही म्हणू नकोस, पण त्या मुलासोबत लग्न कर. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो मुलगा जो आहे तो तुला खूप खुश ठेवेल, तुला सुखात ठेवेल, तुला आनंदात ठेवेल, माझा शब्द आहे, तुला नाही म्हणू नकोस आणि ह्या लग्नाला होकार दे, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्यावरच आता इकडे ती म्हणत असते, ठीक आहे वहिनी, तू नको काळजी करू, तू म्हणशील ते करायला मी तयार आहे, असं म्हणूनच आता जान्हवीने शेवटी ह्या लग्नाला होकार दिलेला असतो. आणि तेव्हाच आपण पाहतो की आता इकडे ती मनातच बोलत असते, काही जरी झालं ना तरीसुद्धा एक गोष्ट मात्र नक्की आहे की इथे तुझे हे सगळे काही डावपेच आहेत ना, ते सगळे डावपेच मी हाणून पाडणार आहे. तुला असं वाटत होतं की हे लग्न तू होऊ देणार नाहीस, पण हे लग्न मी करूनच दाखवणार, असं कावेरी बोलत असते. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की मा म्हणत असतात, ही वादळापूर्वीची शांतता आहे, मला काहीतरी विचार करायला पाहिजे. तेव्हाच त्या पाणी पित असतात आणि पाणी पित असतानाच त्यांच्या हातामध्ये जो पाण्याचा ग्लास असतो तो पाण्याचा ग्लास मात्र खाली पडतो आणि पडल्यानंतर त्याचे तुकडे होतात. पाय त्या ग्लासाच्या तुटलेल्या तुकड्यावरती पडतो आणि तेव्हाच मात्र इथे आता आपण पाहतो की मा म्हणत असतात, नेमकं हे काय आहे? अशा पद्धतीने खरंच हे विघ्न येणार आहे का? म्हणजे जे विघ्न येणार आहे त्या सगळ्या गोष्टीला इथे सुरुवात झालेली आहे का, असं इथे आता ते बोलत असतात. त्याचबरोबर आपण पाहतो की मा म्हणत असतात, नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी अशा व्हायला नको आहेत. काही जरी झालं ना तरीसुद्धा हे जे काही विघ्न आहे ते अशा पद्धतीने इथे यायला नको आहे, असं सुद्धा आता इकडे मा म्हणत असतात आणि देवाकडे प्रार्थना करत असतात की माझ्या परिवारावर पुन्हा कोणतीही सावली नको आहे, माझ्या परिवारावर कोणतंही संकट यायला नको आहे, असं सुद्धा इथे आता त्यांचं म्हणणं असतं. दुसऱ्या बाजूला कावेरीने चांगलाच युगला धडा देण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि त्यामुळे युग हा फोनवर त्याच्या पोकीशी बोलत असतो. तेवढ्यातच कावेरी तिथे येते. कावेरी तिथे आल्याबरोबर इथे तिच्या हातामध्ये एक रस्सी असते आणि रस्सी घेऊनच आता इकडे ती त्याला चांगलंच तोंडावरती पाडत असते. आता रस्सी घेऊन चांगलं तोंडावरती जो काही आपला युग आहे तो आपटलेला असतो आणि आपटल्यानंतर इकडे आता तो कावेरीला म्हणत असतो, अगं ए काकूबाई, तू काय करतेस तू? तेव्हा कावेरी त्याच्या हातामधला फोन काढून घेते आणि फोन काढून घेतल्यानंतर इथे आता ती म्हणत असते, काय करते तुला आता तुझ्या गर्लफ्रेंडशी बोलायचं आहे ना, आता बघच मी कशी तुझ्या गर्लफ्रेंडची वाट लावते आणि काय करते ते. काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे तू तुझ्या गर्लफ्रेंडसोबत कधीच बोलू शकणार नाही, असं सुद्धा ती आता इथे बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे मात्र जी काही कावेरी आहे, कावेरी हे सगळं काही त्याला सांगण्याचा प्रयत्न करत असते, बोलण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा इकडे आता तो म्हणत असतो, प्लीज प्लीज असं करू नकोस ना, काय करतेस तू हे सगळं काही, प्लीज असं वागू नकोस, असं करू नकोस, ह्या सगळ्या गोष्टीची शिक्षा तू इथे मला देऊ नकोस ना, प्लीज शांत हो ना. त्यावर कावेरी म्हणत असते, आता बघच मी काय करते तर, तुला खूप माज आहे ना, खूप काही गोष्टी इथे तुला करायच्या असतात ना, तुला आता कळेल ना की नातं तुटल्यावर नेमकं काय होतंय. तर तेव्हा इकडे आता मी हा मेसेज करणार आहे. तेव्हा ती एक मेसेज टाईप करते आणि तो मेसेज असतो की तुझा जो काही युग आहे त्या युगचं इथे एका दुसऱ्या हॉट मुलीवर प्रेम आहे आणि तो तुला फसवतोय, तो तुला तिला धोका देतोय आणि ते तुझ्यामध्ये त्याला कसलाच इंटरेस्ट नाही आहे आणि तो तुझ्यासोबत लग्नसुद्धा करणार नाही. असा मेसेज सेंड केल्यानंतर युग आता तिला म्हणत असतो, तू तर खूपच जास्त आगाऊ आहेस, मला वाटलं होतं त्याहीपेक्षा तू आगाऊ आहेस, का अशी वागलीस, का ह्या सगळ्या गोष्टी अशा केलेल्या आहेस, असं तो कावेरीला म्हणत असतो. त्यावर कावेरी म्हणत असते, आता तुला खरं कळेल की नातं तुटल्यावर काय होतं आणि नातं तो जोडण्यासाठी किती आणि काय काय कष्ट करावे लागतील हे मात्र तुला नक्कीच कळेल, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्यावर लगेचच आता तो म्हणत असतो, नेमकं तू कशाबद्दल बोलतेस? त्यावर ती म्हणत असते, काय रे, इकडे जान्हवीने लग्नासाठी तयार होऊ नये, जान्हवीने लग्न करू नये म्हणून तूच तिला फुस लावलीस ना, तूच त्या सगळ्या गोष्टी केल्यास ना. त्यावर तो म्हणत असतो, जा आता तर तू बघच, काही जरी झालं ना तरीसुद्धा हे जे काही लग्न आहे ना ती मी अजिबात होऊ देणार नाही. त्यावर आता इकडे कावेरी म्हणत असते, तू बघच आता मी सुद्धा कशा पद्धतीने हे लग्न लावून देते, आता हे लग्न लागल्याशिवाय राहणारच नाही, असं सुद्धा कावेरी इथे बोलत असते. त्याचबरोबर आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की इथे घरामध्ये सगळेजण बसलेले असतात, कारण आज इथे जो काही विशाल आहे म्हणजे अमृताची काकू वगैरे त्यांच्याकडून एक खूप मोठी गोष्ट येणार असते, कळणार असते आणि त्याचबरोबर लग्नाचा मुहूर्त कधी काढायचा, काय करायचं, ह्या सगळ्या गोष्टी कळणार असतात. त्यामुळेच हा सगळा काही घाट इथे सुरू असतो. आता आपण पाहतो की इकडे जी काही पौर्णिमा आहे ती म्हणत असते, काय गं इथे जी निशा आहे ती तयार झाली का? तेव्हाच कावेरी म्हणत असते, हो ती तयार होतेच आहे, तुम्ही नका काळजी करू. तेव्हाच आपण पाहतो की इकडे आता कावेरीला ते सगळं काही आठवतं की मला माझं त्या मुलावर प्रेम होतं आणि मला त्याच्यासोबत लग्न करायचं आहे वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी इथे आता तिला आठवतात. तेवढ्यातच मा म्हणत असतात, काय झालेलं आहे, तुम्ही सगळेजण असे का विचार करताय, सगळं काही ठीक तर आहे ना? तेवढ्यातच आपण पाहतो की हे सगळं काही सांगितल्यानंतर पौर्णिमा म्हणत असते, हो ते तर सगळं काही ठीकच आहे, पण त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, काही जरी झालं ना तरीसुद्धा लग्न हे ताबडतोब झालंच पाहिजे. आणि त्याचबरोबर आता फायनली निशा लग्नाला तयार झाली ना, ही सगळ्यात मोठी आनंदाची गोष्ट आहे, असं सुद्धा इथे आता ते बोलत असतात. तेव्हा आपण पाहतो की आता इकडे मात्र दुसऱ्या बाजूला जो विशाल आहे त्याची आई दाराशी आलेली असते, कारण ते त्याचीच वाट बघत असतात. आता तिची आई दाराशी आल्यानंतर इकडे आपण पाहतो की त्या म्हणत असतात, बरं झालं तुम्ही आलेला आहात, आम्ही तुमचीच वाट बघत होतो. तेवढ्यातच त्या म्हणतात, तुम्ही आमची कशासाठी वाट बघत होता? तुमचं आणि आमचं हे नातं कधीच जुळू शकत नाही. काही जरी झालं ना तरीसुद्धा आम्ही तुमच्यासोबत अजिबात लग्न करू शकत नाही. माझ्या मुलाचं हे लग्न मी तुमच्या मुलीसोबत लावूसुद्धा शकत नाही, कारण तुमच्या मुलीचे हे संस्कार आहेत का? अशा पद्धतीने हे तुमची मुलगी असं कसं वागू शकते, असं कसं करू शकते, असं सुद्धा बोलण्यात येतं. त्यावर लगेचच आता इकडे कावेरी म्हणत असते, तुम्ही काय बोलताय, हे कशाबद्दल बोलताय, काही कळणार आहे का? तेवढ्यातच त्या म्हणत असतात, कशाबद्दल बोलताय, तुमच्या ह्या अशा मुलीसोबत कोण लग्न करणार आहे आणि तुम्ही आमच्याकडून तुमच्या मुलीसोबत लग्न, माझ्या विशाल अशा अशा मुलीसोबत लग्न करण्यापेक्षा मला हे कसलीच मुलगी नको आहे. आणि तेव्हा मा म्हणत असतात, काय झालंय काय नेमकं, तुम्ही कशाबद्दल बोलताय? तेवढ्यातच आता इकडे त्या त्यांच्यासोबत असलेले जे काही फोटोज आहे त्या फोटो इकडे दाखवतात आणि त्या फोटो दाखवल्याच्या नंतर सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो की ही फोटो इथे कसे आणि त्याचबरोबर हे सगळं काय आहे असा सुद्धा इकडे आता ते विचार करत असतात. तेव्हाच आपण पाहतो की हे सगळं काही इथे या पद्धतीने झाल्यानंतर आता सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो आणि त्या म्हणत असतात, धर्माधिकाऱ्यांच्या मुलीवर असे संस्कार असतील, अशा पद्धतीने हे सगळं काही असेल, हे मात्र मला अजिबात माहिती नव्हतं, असं सुद्धा इकडे आता ते लोकं बोलत असतात. तेव्हाच आपण पाहतो की हे सगळं या पद्धतीने झाल्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जी काही मा आहे, माला तर खूपच मोठा धक्का बसतो. जो युग आहे तो युगसुद्धा तो फोटो हातामध्ये घेतो आणि युगनेसुद्धा तो फोटो हातामध्ये घेतल्यानंतर त्यालासुद्धा खूपच मोठा धक्का बसतो. कावेरीसुद्धा ते फोटो हातामध्ये घेते आणि पाहत असते की हे सगळं काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने कशा काय झाल्या, कशा काय होऊ शकतात, हेच तिला अजिबात आतापर्यंत तरी कळलेलं नसतं, समजलेलं नसतं आणि तिथे सगळं शोधण्याचा, आठवण्याचा पुन्हा एकदा नव्याने प्रयत्न करत असते. तेव्हाच आपण पाहतो की आता इकडे मात्र दुसऱ्या बाजूला जी काही मा आहे ते म्हणत असतात, हे सगळं काय आहे? ह्या तर गोष्टी मला अजिबात कळत नाही की हे सगळं कशा पद्धतीने आणि काय झालंय. तर हे बघा, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, आमची निशा अजिबात अशी नाही आहे. तेव्हाच आपण पाहतो की इकडे त्या म्हणत असतात, तुम्ही हे सगळं असं बोलताय जसं काही तुम्हाला ह्याबद्दल काही माहितीच नाही आहे, तुम्ही पाठीशी घालताय तिला. त्यावर कावेरी म्हणत असते, हे बघा, तुमचा काहीतरी चुकीचा गैरसमज होतोय, हे बघा असं काही एक झालेलं नाही आहे, प्लीज तुम्ही थोडंसं तरी समजून घ्या ना. हे बघा, त्यावर आता इकडे त्या म्हणत असतात, हे बघा, ही जी काही तुम्ही माझ्या मुलाला सोन्याची चेन जी दिली होती ना, ती चेन तुमची रिटर्न घ्या. तुम्ही असले 100 तोळे जरी सोनं दिलं ना तरीसुद्धा मला तुमचं 100 तोळे सोनं नको आहे, पण मी माझ्या मुलाचं लग्न तुमच्या ह्या मुलीसोबत नाही लावू शकत, असं सुद्धा त्या इथे बोलतात. आता मात्र इथे पौर्णिमा रडायला लागलेली असते. पौर्णिमाला खूप वाईट वाटत असतं की हे सगळं असं होतंय आणि त्यामुळे ती विचार करत असते, नाही नाही असं व्हायला नकोय, माझ्या मुलीच्या बाबतीत ह्या सगळ्या गोष्टी का होत आहेत अशा, माझ्या मुलीने असं काय पाप केलेलं आहे, का प्रत्येक वेळी तिचं जे लग्न आहे ते ठरलेलं मोडत आहे, काय करायचं, कशा पद्धतीने आता मी हे लग्न करू वगैरे वगैरे, हे सगळं काही त्या इथे बोलत असतात. पण आता आपण पाहतो की इकडे काही जरी झालेलं असलं तरीसुद्धा हे लग्न त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं असतं की आम्हाला हे लग्न अजिबात मान्य नाही आहे, म्हणून आम्हाला इथे तुमच्या ह्या मुलीसोबत लग्न माझ्या मुलाचं लावायचंच नाही आहे आणि आम्हाला ही अशी सून नको आहे, असं सुद्धा स्पष्टपणे सांगण्यात आलेलं असतं. तेव्हाच आपण पाहतो की इकडे जी चेन दिलेली असते त्यावर मा म्हणत असतात, हे बघा तुमचा नक्कीच काहीतरी गैरसमज होतोय, तुम्ही थोडासा तरी विचार करा, थोडंसं तरी समजून घ्या ना, एक वेळा तुम्ही सगळ्या बाजूनी विचार करा. तेवढ्यातच आता पाहतो की जो काही युग आहे, युगला मात्र यामध्ये थोडासा छोलछाल वाटत असतो. तो म्हणत असतो, ही काकू एक नंबरची ड्रामेबाज आहे, ही तर इथे फिल्मपेक्षा सुद्धा जास्त भारी ॲक्टिंग करते, हिला काहीतरी अद्दल घडवली पाहिजे, म्हणून तो मुद्दाम तिला पाडतो. आता त्या तिथे पडल्याबरोबर आपण पाहतो की जो काही युग आहे तो कावेरीला खानाखुणा करत असतो आणि कावेरीच्या लक्षात येते म्हणजे ह्यानीच तर पाडलेला आहे, हा किती हरामी आहे, हा असा कसा करू शकतो, ह्याच गोष्टी इथे माझ्यासुद्धा लक्षात येत नाही, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. त्याचबरोबर त्या आता लंगडतच बाहेर जातात. आता लंगडतच बाहेर गेल्यानंतर आपण पाहतो की इकडे जो काही युग आहे तो सुद्धा पाठीमागे गेलेला असतो आणि कावेरीसुद्धा जाते. आता कावेरी म्हणत असते, तुम्हाला त्रास होतोय का? तेव्हा त्या म्हणत असतात, आता काही तू माझ्या जखमेवर मीठ चोळायला आलीस का? तेवढ्यातच आपण पाहतो की इकडे आता कावेरी म्हणत असते, खरं तर तुम्ही ना इथे हे लग्न मोडून अगदीच चांगलं केलेलं आहे, बरं झालं तुम्ही हे लग्न मोडलं. तेवढ्यातच त्या म्हणतात, काय म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तू अशा बोलतेस, तू हे सगळं काही असं बोलू शकतेस, ह्यावर तर माझा अजिबात विश्वासच नाही आहे, का बोलतेस तू हे असं? असं बोलल्यानंतर आपण पाहतो की लगेचच आता इकडे ती म्हणत असते, हो कारण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, हे बघा जान्हवीसारख्या मुलीसोबत तुम्ही तुमच्या मुलाचं लग्न लावायला निघाला होतात, त्या फोटोवरून तुम्ही इथे जान्हवीला जज केलं. तुम्हाला असं वाटतं की जान्हवीचं बाहेर कुठेतरी अफेअर सुरू आहे, पण तुमच्या मनामध्ये एका गोष्टीचा विचार आला नाही का? आत्ता हे AIचं माध्यम आहे, ह्या AIच्या माध्यमामुळे इथे कसेही आणि कोणतेही फोटो जनरेट होतात, मग तरीसुद्धा तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा असा कसा विचार केला तेच मला काही कळत नाही. का अशा वागलात तुम्ही? म्हणजे बघा इथे तुम्ही तर हे लग्न मोडून रिकाम्या झालात, पण तुमच्या एक गोष्ट लक्षात येते का, तुमच्या ह्या लग्न मोडण्यामुळे जान्हवीचं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होणार आहे. तिच्यावर काय येईल, तिच्यावर कशी वेळ बेतेल, काय होईल, ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही जरा तरी विचार केला आहे का? नाही केला, तुम्ही जरासुद्धा विचार केला नाहीये, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे आता त्या म्हणत असतात, म्हणजे मला नेमकं समजत नाही तुम्हाला काय सांगण्याचा आणि कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतेस हे मात्र मला अजिबात समजत नाहीये. त्यावर ती म्हणत असते, तेच तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. हे जे काही फोटो आहेत ना ते AI व्हर्जनचे आहेत, AIने हे फोटो क्रिएट केलेले आहेत आणि तुम्ही त्या फोटोवरती विश्वास ठेवलाय आणि जान्हवीसोबतचं जे काही लग्न आहे ते तुम्ही मोडायला निघालात. का असं करताय तुम्ही? हे बघा असं करू नका प्लीज, जान्हवीसारखी मुलगी तुम्हाला शोधून सुद्धा सापडणार नाही, असं ती बोलत असते. तेव्हाच आता इकडे मात्र जे विशालची आई आहे त्या म्हणत असतात, हे फोटो खोटे आहेत ना तर मग सिद्ध करून दाखव. त्यावर आता कावेरीने त्यांनी दिलेलं चॅलेंज स्वीकारलेलं असतं आणि ती म्हणत असते, हे जे फोटो आहेत ना ते खोटे आहेत, हे मी तुम्हाला सिद्ध करूनच दाखवेल, असं सुद्धा ती इथे बोललेली असते. तर आता प्रेक्षकांनो इकडे आपण त्या निघून गेल्यानंतर आपण पाहतो की दुसऱ्या बाजूला इकडे मा विचार करत असतात, जान्हवीचं एवढं सगळं काही चाललं होतं का, ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने होत्या का, हेच मला कळत नाही. म्हणजे ह्या मुलीचं काय करावं काय नाही ह्या अजिबात गोष्टी इथे कळत नाहीत. त्यावर पौर्णिमा रडायला लागलेली असते आणि ती म्हणत असते, वहिनी खरंच का हो, खरंच इथे माझ्या मुलीच्या आयुष्यामध्ये सुख नाहीच का हो, माझ्या मुलीच्या आयुष्यामध्ये इथे हे सगळं काय होतंय, कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत तेच मला इथे कळत नाही.
का हे सगळं काही असं होतंय याचा शोध घेतला पाहिजे वहिनी, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो की ते फोटो जे आहेत ना ते विद्या आणि यामिनी व्यवस्थित पाहत असतात. अमृतासुद्धा ते फोटो पाहत असते. आता इकडे जेव्हा ती त्या दिवशी बाहेर गेली होती तेव्हा हा ड्रेस घातला होता, तो ड्रेस घातला होता, ह्या सगळ्या गोष्टींचा ते विचार करत असतात. यश म्हणजे युगसुद्धा ते फोटो पाहतो आणि युगने सुद्धा ते फोटो पाहिल्यानंतर आता यामिनी म्हणत असते, मी काय म्हणते त्या दिवशी म्हणजे कधी हा ड्रेस घातला होता बरं? त्यावर अमृता म्हणत असते, परवा कावेरी बरोबर नाही का ती गेली होती बाहेर, तेव्हा तिने हाच ड्रेस घातला होता, मला चांगलं आठवतंय. त्यावर अमृता तो फोटो घेते आणि पाहायला सुरुवात करत असते. तेवढ्यातच आता अमृता म्हणत असते, तुम्ही ह्या फोटोमध्ये व्यवस्थित पाहताय का? आता मा म्हणत असतात, आता गं बाई तुला ह्या फोटोमध्ये आणखी वेगळं काय दिसलंय बरं? तेव्हा अमृता म्हणत असते, अगं मावशी बघ ना, ज्या दिवशी कावेरी आणि जान्हवी सोबत गेल्या होत्या ना तेव्हा कावेरीने हीच साडी नेसली होती. म्हणजे ह्या फोटोमध्ये एक छोटासा साडीचा पदर आहे, तू बघ ना, असं म्हणून त्या साडीतला पदर जो आहे तो इकडे ती सगळ्यांना दाखवत असते. आता मात्र पौर्णिमा रडायला लागलेली असते. ती म्हणत असते, म्हणजे कावेरीने माझ्या मुलीचं लग्न मोडलंय. कावेरी त्या तिकडे जान्हवीला घेऊन गेली होती आणि तिकडे गेल्यानंतर कावेरी समोरच तो मुलगा आणि जान्हवी एकमेकांसोबत भेटले आहेत असा आता इकडे पौर्णिमाचा समज होतो. तेवढ्यातच आता युग विचार करत असतो, नाही नाही काकूबाई तर असं करणं शक्यच नाही, हा काहीतरी नक्कीच झोल आहे, पण हा सगळा काय झोल आहे या गोष्टीचा विचार करायला पाहिजे, असं सुद्धा इथे आता ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो की अमृता म्हणत असते, बघितलं मावशी, मी तुला तेच सांगत होते की इकडे हे सगळं ह्या सगळ्या गोष्टी कावेरीने केलेल्या आहेत. म्हणजे कावेरीला इथे जान्हवी आणि त्या मुलाच्या अफेअरबद्दल सगळं माहिती होतं, मी तुम्हाला तेच सांगत आहे, असं सुद्धा इथे आता ती बोलत असते. अगं अमृता, पण जरा तरी तुझ्या जिभेला हाड आहे की नाही? कावेरी असं कसं करेल? कावेरी ह्या सगळ्या गोष्टी नाही करू शकत, असं सुद्धा इथे आता ती बोलत असते. हे सगळं कावेरी का करेल? नाही नाही, कावेरीने ह्या सगळ्या गोष्टी नाही केलेल्या असू शकत, काहीतरी वेगळं उगाचच तू बोलू नकोस बरं का. आता मात्र पौर्णिमा हात जोडून रडायला लागलेली असते आणि पौर्णिमा रडत असताना युग विचार करत असतो. तेवढ्यातच आता कावेरी बाहेरून आलेली असते आणि पौर्णिमा म्हणत असते, ये ये कावेरी ये, ए जा ग विद्या, जा मिठाईचा बॉक्स घेऊन ये किंवा साखर तरी काहीतरी घेऊन ये. अगं कावेरी खरंच किती ग चांगली तू, किती काय काय केलंयस तू आमच्यासाठी. तेव्हा कावेरी म्हणते, काय झाले, असं का बोलताय तुम्ही? तेवढ्यातच पौर्णिमा म्हणत असते, अगं भेटलं ग तुला, सांग ना, माझ्या मुलीचं लग्न मोडून तुला काय भेटलेलं आहे? का अशी वागलीस तू? बोल ना, काय केलेलं आहेस तू? का अशी वागलीस? का का माझ्या जान्हवीचं लग्न तू मोडलेलं आहेस? अमृताला मात्र खूपच मजा येत असते. बहुतेक प्रेक्षकांनो हे सगळे AI जनरेटेडचे जे फोटो आहेत ना ते आपल्या अमृतानेच बनवलेले आहेत. आता यामिनी म्हणत असते, का गं कावेरी तू अशी का वागलेली आहेस? ह्या सगळ्या गोष्टी तू केलेल्या आहेस ना, का अशी वागली आहेस? तेव्हा कावेरी म्हणते, म्हणजे तुम्ही नेमकं कशाबद्दल बोलताय? त्यावर आता इकडे ती म्हणत असते, त्या दिवशी परवा जेव्हा तू जान्हवीला बाहेर फिरायला घेऊन गेली होतीस तेव्हा तुझ्या अंगावर हीच साडी होती. हा बघ, ह्या फोटोमध्ये साडीचा पदर दिसतोय आणि तुला माहिती होतं जान्हवीचं त्या मुलावर प्रेम आहे. जान्हवीला तू त्या मुलासोबत भेटायला घेऊन गेली होतीस ना बाहेर. तेव्हा कावेरी ते फोटो पाहते तेव्हा तिला सुद्धा खूपच मोठा धक्का बसतो. पौर्णिमा म्हणत असते, का वागलीस अशी, कुठल्या जन्माचं सूड उगवत आहेस, का केलंयस तू हे सगळं काही असं, बोल ना, का केलंयस? त्यावर कावेरी म्हणत असते, तुम्ही माझं एकदा ऐकून तरी घ्या प्लीज. पण आता युगला सुद्धा खूप वाईट वाटत असतं, कारण कावेरी अशी करणार नाही हे त्याला आत्ता तिच्यासोबत राहिलेल्या ह्या 2-4 दिवसानंतर तर ह्या सगळ्या गोष्टी समजलेल्या असतात, असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे पौर्णिमाने पूर्ण दोष जो आहे तो इथे कावेरीलाच दिलेला असतो आणि जान्हवीचं लग्न तिने मोडलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी तिच्यावर थापलेल्या असतात. तर आता आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग पाहायचा असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या भागामध्ये आपण पाहतो की कावेरीने आता त्या बाईला चॅलेंज दिलेलं असतं की हे AIचे फोटो आहेत आणि हे सगळं काही मी इथे सिद्ध करेल. तेव्हा ती बाहेर निघालेली असते ते सगळं शोधण्यासाठी. त्यावर यश तिला म्हणत असतो, मी काय म्हणतोय ते एकदा काकूबाई ऐकून तरी घे ना. हे बघ, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मी तुला मदत करतो, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये माझी तुला नक्कीच मदत होईल, असं इकडे तो बोलत असतो. तेव्हाच कावेरी म्हणत असते, नाही तू काय मदत करणार आहेस, मला तुझी कोणतीच मदत नकोय आणि मी तुझी मदत सुद्धा घेणार नाही, असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. त्यावर आता आपण पाहतो की इकडे हे सगळं काही बोलल्यानंतर कावेरी मात्र त्याची मदत घेण्यासाठी स्पष्टपणे नकार दिलेला असतो. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच, कारण आता आपण पाहतो की इकडे जी विशालची आई असते म्हणजे विद्याची काकू असते ती आलेली असते. ती आल्यानंतर इथे म्हणत असते की कुठे आहे तुमची सून, तुमची सून तर मोठ्या तोऱ्यामध्ये हे फोटो खोटे आहेत हे सगळं काही सिद्ध करण्यासाठी निघाली होती, गेली होती ना, मग सगळं काय आहे. त्यावर कावेरी आता शोधत असताना आपण पाहतो की काही गुंड येतात आणि ते कावेरीला त्या व्हॅनमध्येच इथे घेऊन जाताना दिसत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टीमागे खरा सूत्रधार कोण असू शकतो, बहुतेक अमृताच असू शकते. हे सगळं आपल्याला उद्याच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तोपर्यंत पाहत राहा Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेचे भाग. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.